या ठिकाणी दुसरी धम्म परिषद आयोजित करण्यात आलेली आहे आणि माझ्या पाठीमागे तुम्ही पाहता की महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक आहे आणि या स्मारकासमोर मी उभा आहे आणि धम्म परिषदेचं खूप मोठं आयोजन करण्यात आलेलं आहे. इथं समता सैनिक दलाचे सैनिक माझ्यासोबत आहेत. त्यांचे सर, महाबोधी विहार आतापर्यंत बौद्धांच्या ताब्यात नाही आहे, तर तुम्हाला असं वाटत नाही का की बौद्ध समाज कुठंतरी मागं पडला आहे?
म्हणून चालणार नाही, कारण ते सुरुवातीपासून त्यांना त्यांची एक त्यांनी आपले 4 सदस्य आणि त्यांचे 5 सदस्य असे 9 लोकांची त्यांनी बॉडी तयार केली होती.
माझ्या हातात कॅमेरा दिला असता मोठा तर मी धरला असता एवढंसं काय कवर धरावं ते सदर येतोय मला.
हा एक त्यांचा नियम आहे, त्यांचा कायदा होता त्या टायमाला, कारण त्यावेळेस संविधान आपलं तयार झालेलंच नव्हतं. 49ला त्यांनी तो कायदा तयार केला होता. पण तो आपला आता संविधान आपल्या देशानं मान्य केलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना घटनेमध्ये तशी तरतूद केलेली आहे आणि तो कायदा पूर्ण भारतभर लागू झाला पाहिजे. सर्व नियम संविधानानुसार चालणार, सर्व कायदा भारतीय बौद्ध महासभेनं किंवा भारतानं स्वीकारलेला आहे. तर मग.